नमस्कार, मी Adv. Ranjana Sanjay wankhede. सध्या आपण प्रभाग क्रमांक तीन मध्ये बघितलं तर रस्त्याची दुरावस्था, गटार आणि फुटपाथ बघितले तर एकदम बेकार अवस्थेमध्ये आहे. यासाठी मी बरेचदा प्रयत्न पण केले, परंतु जोपर्यंत तुम्ही महानगरपालिकेमध्ये कुठल्या तरी पदावर जात नाही किंवा नगरसेवक बनत नाही तोपर्यंत तुमच्या कामाची दखल फार जास्त घेतली जात नाही, याचा मी अनुभव घेतलेला आहे. तर बघितलं तर ऐरोली गावामध्ये सुद्धा बघितलं तर ते रस्त्यांची दुरावस्था, आतमध्ये जातानाचा त्रास, कचरा रस्त्यावर पडलेला असतो. हे सर्व जे बघितल्यानंतर आपण ज्या शहरामध्ये राहतोय, एकविसाव्या शतकातील आपलं हे जे आधुनिक शहर आहे, त्या या आधुनिक शहराची दुरावस्था झालेली बऱ्याच ठिकाणी बघितलेली आहे आणि माझ्या प्रभागामध्येही बऱ्याच ठिकाणी अशी व्यव-, दुरावस्था आहे. तर ही दुरावस्था बघितल्यानंतर मला असं वाटते की प्रभागामध्ये विकास कामे करणं खूप गरजेचे आहे आणि ती विकास कामे म्हणजे सर्वप्रथम प्रभागामधील स्वच्छता, प्रभागामधील रस्ते, प्रभागामधील गटारे, प्रभागामधील फुटपाथ, तसेच प्रभागाचे सौंदर्यीकरण करणे फार गरजेचे आहे. आपण दिवसभर कामावरून आल्यानंतर आपण ज्या प्रभागामध्ये राहतो तो प्रभाग स्वच्छ सुंदर असेल तर राहण्यामध्ये एक वेगळीच एक मजा येते. तर त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. तसेच आपल्या प्रभागामध्ये बऱ्याच दहावी बारावी असे शिकलेले मुलं आहे, त्यांचं पुढे शिक्षण झालेलं नसतं. अशा मुलांसाठी कुठले तरी आपण रोजगार प्रशिक्षण आपण देऊ शकतो का, यासाठी वर सुद्धा मी सेटअप तयार करण्याचा विचार करत आहे. तसेच त्यांच्यासाठी प्रशिक्षण झाल्यानंतर रोजगार कसा उपलब्ध केला जाईल यासाठी सुद्धा प्रयत्नशील राहील. आजपर्यंतही मी बरेच प्रयत्न केलेले आहे. मी जरी एक समाजसेविका म्हणून काम करत होती तरी सुद्धा बरेच रोजगार आम्ही उपलब्ध करून देण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न मी केलेला आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही प्रयत्न करत राहणार. तसेच स्किल डेव्हलपमेंटच्या ज्या काही सुविधा आपल्याला उपलब्ध करता येईल त्या मी नक्कीच करेल. नागरी समस्या ज्या आहेत त्या नागरी समस्येसाठी बरेचदा आपल्याला नगरसेवकाच्या ऑफिसला जनतेला पाय घासावं लागतं, किती वेळपर्यंत तिथे ताटकळत बसावं लागतं ऑफिसमध्ये. अशी वेळ जनतेवर येऊ नये यासाठी मी जनसेवा नावाचे ॲप लॉन्च केलेले आहे. थोडे त्याच्यामध्ये आम्ही बदल करतो आहे. तर ते जर आपलं जनसेवा ॲप हे लोकांसाठी आम्ही उपलब्ध करून दिलं तर घरूनच ते त्यांच्या प्रभागामध्ये काय समस्या असतील, ज्या सिव्हिक प्रॉब्लेम्स आपण म्हणतो, ज्या सिव्हिक इश्यूज असतात, नागरी समस्या असतात, त्या समस्या ते डायरेक्टली आपल्या घरामधून फोटो काढून ते त्या आपल्याला अपलोड करू करतील, जेणेकरून आम्हाला आमच्या ऑफिसमध्ये ह्या सर्व गोष्टी माहिती पडेल आणि आम्ही त्यावरती तात्काळ आम्ही जेवढ्या शक्य होईल आम्ही त्यावरती उपाययोजना करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तसेच आज बघितलं तर महिलांची सुरक्षा ही फार महत्त्वाची असते आणि त्या सुरक्षतेसाठी आणि महिलांच्या व्यवसायासाठी जेवढ्या काही सुविधा आपल्याला करता येईल त्याकडे पूर्णपणे मी लक्ष देणार आहे. तसेच प्रोफेशनल लोक जे आहेत, जसे की बाहेरून बरेच इंजिनिअरिंग, मेडिकल झालेले किंवा काही B S C, B com वगैरे असे झालेले आपल्या इथे ज्या कंपन्या आहे या कंपन्यांमध्ये काम करण्यासाठी येतात, परंतु या ठिकाणचं जे भाड्याचे रूम्स आहेत त्या आपल्याला खूप महाग असतात. अशा वेळेला जर महानगरपालिकेद्वारे एखादी राहण्याची व्यवस्था, अकॉमोडेशन आपण प्रोव्हाइड करू करू शकलो तर कमी दरामध्ये जर त्यांना उपलब्ध करून देता आले तर त्या अधिक चांगल्या प्रकारे लोक आपल्याकडे मुंबईमध्ये येतील, जॉब जॉब शोधतील आणि एक मुंबईची, नवी मुंबईची एक वेगळी ओळख आपल्याला निर्माण करता येईल त्याद्वारे. तसेच आपण बघितलं तर संपूर्ण जे जे सेक्टर्स आहे त्या सेक्टर्समध्ये पार्किंगची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे रोडवरती गाड्या पार्किंग केल्या जातात आणि त्या पार्किंगमुळे काय होतं की जी येणाऱ्या जाण्याची जे मोठ्या गाड्या येतात त्या अडकून बसतात, कधी कधी तर ॲम्ब्युलन्स पण अडकतात. अशा वेळेला अशा परिस्थिती आपण कशा प्रकारे हाताळता येईल आणि पार्किंगची व्यवस्था कशी करता येईल याकडे सुद्धा आपण लक्ष देऊ. अशा प्रकारचे माझे काही मुद्दे आहेत, अजूनही आपण त्याच्यामध्ये ऍड करू शकतो. ते पुढे आपण जसं जसे आपण त्यामध्ये काम करत जाऊ तसतसे लोकांच्या जशा जशा आपल्याला आपल्याकडे मागणी येईल त्या त्या पद्धतीने आपण नक्कीच काम करू. धन्यवाद.